मित्र हो, विधानसभा निवडणुकांचा प्रचार संपायला अवघे काही तास शिल्लक राहिलेले. जेव्हा आपण हा व्हिडिओ शूट करतोय तेव्हा आत्ता एकूण फक्त 4 तास शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यानंतर हा प्रचार थंडावणार आहे. पण या संपूर्ण निवडणुकीचा जर आपण विचार केला, मग तो प्रचाराचा काळ असेल किंवा त्याच्या आधीचा काळ असेल आणि आता प्रत्यक्ष निवडणूक होण्यासाठी किंवा मतदान होण्यासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. 17 तारखेला shiv sena प्रमुखांचा स्मृतिदिन होता. त्या निमित्ताने किंवा त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेत मी या संपूर्ण म्हणजे मुंबई आणि ठाणे, त्या नवी मुंबई या भागांमध्ये अगदी ग्राउंडवर जात काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केलाय. तर या सगळ्या प्रयत्नांमध्ये जी गोष्ट माझ्या लक्षात आली किंवा जी गोष्ट मला समजली ती मी आपल्याशी शेअर करणार आहे. आणि त्यातल्या दोन गोष्टी आहेत, त्या आहेत, पहिली गोष्ट की हा संपूर्ण मुकाबला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा आहे, पण त्याच वेळेला हा संपूर्ण निवडणुकीचा जो काही खेळ आहे तो विरोधक विरुद्ध दर्प आलेले नेते असा आहे. अनेक महत्त्वाचे नेते या सगळ्या प्रक्रियेमध्ये धारातीर्थी पडतील असं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा माझ्या लक्षात आला तो म्हणजे मतदार राजा किंवा जी सर्वसामान्य जनता आहे ती आम्हा प्रसार माध्यमांमधल्या लोकांना किंवा ज्यांच्या हातात कॅमेऱ्याचा बूम आहे त्या सगळ्यांना टोपी लावते. काय करते जनता आणि काय आहे जनतेच्या मनात, जे काही मला बिटवीन the lines वाचता आलं ते आपल्यापर्यंत यथाशक्ती पोचवण्याचा माझा प्रयत्न. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई, ठाणे, नवी मुंबई या भागांमध्ये जितकी जोरकस मुसंडी जो पक्ष मारेल तो पक्ष सत्तेच्या अधिक जवळ जाईल हे आता आपल्याला समजून घ्यायला हवं. याचं कारण काय, तर याचं कारण हे आहे या जर आपण मुंबई, नवी मुंबई, ठाण्याचा जर आपण विचार केला, विशेषतः MMRDA रिजनचा जर आपण विचार केला, म्हणजे ज्याला आपण महामुंबई म्हणतो त्याचा जर आपण विचार केला तर तिथे अनेक ठिकाणी सर्वे झाल्याचं सगळे राजकीय पक्ष सांगतायत, नेते सांगतायत. या सर्वेच्या मते महायुती सत्तेत येईल असं काही सांगितलं जातं. आता हे जे सर्वे आहेत हे सर्वे काही पक्ष करून घेत असतात आणि काही नेते करत असतात. तर या सर्वे करणाऱ्या मंडळींना पैसे दिले जातात, त्याचं पेमेंट होतं आणि जो आपलं पेमेंट करतोय त्याच्या बाजूने किंवा त्याच्या कलाने हे सर्वे आपल्या गोष्टी सांगत असतात. पण मित्र हो, या सगळ्या म्हणजे shiv sena प्रमुखांचा स्मृतिदिन, त्यासाठी शिवतीर्थावरती पोचणं, सुट्टीच्या दिवशी नवी मुंबई आणि त्या भागात जाणं, ठाण्यात जाणं, या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आता एक गोष्ट लक्षात आली आहे, ती म्हणजे काय, तर आम्ही चॅनेलची मंडळी किंवा प्रसारमाध्यमांमधली मंडळी किंवा डिजिटलचे काम करणारी मंडळी जेव्हा कॅमेरा घेऊन जनतेसमोर जातोय त्यावेळेला जनता काहीतरी वेगळं सांगते. मग ती युतीच्या बाजूने सांगू दे किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने सांगू दे, कोणाच्याही बाजूने सांगू दे, पण कॅमेरा समोर लोक वेगळं बोलतायत आणि प्रत्यक्षात लोक वेगळंच करण्याच्या मूडमध्ये आहेत. मग आता वेगळं ते काय करणार आहेत? तर या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या बद्दल, विशेषतः भाजपबद्दल लोकांमध्ये प्रचंड संताप आहे, प्रचंड राग आहे. आता तो नेमका कोणाबद्दल आहे? तो एकट्या devendra fadnaviसांबद्दल आहे का किंवा तो एकट्या मोदींबद्दल आहे का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. तो जो राग आहे तो एका कार्यशैलीबद्दल आहे, तो जो राग आहे तो एका सिस्टीमबद्दल आहे. जी सिस्टीम मग ती कधी ईडीची आहे, कधी इन्कम टॅक्सची आहे किंवा कधी निवडणूक आयोगाची आहे. लोकांमध्ये प्रचंड रोष आहे. आता हा रोष जर आपण पाहिला तर तो कोणाच्या बाजूने जाणार आहे? तो थेट महाविकास आघाडीच्या बाजूने जाणार आहे का? तर ते सुद्धा नाही आहे. याचं कारण काय? लोकसभेला आपण असं म्हणत होतो की दलित आणि मुस्लिमांनी भरभरून मतदान केलं. मग जर मुस्लिम जर आपण पाहिलं की अल्पसंख्य आहेत, तर मग जैन कोण आहेत, तर मग ख्रिश्चन कोण आहेत, मग पारसी कोण आहेत? तर तेही मायनॉरिटीमध्ये येतात, तेही अल्पसंख्यांमध्ये येतात. आणि मग त्यांच्याकडून होणारं मतदान हे कोणाच्या बाजूने जाणार आहे? हा एक सगळ्यात इंटरेस्टिंग मुद्दा आहे. आता 20 तारखेला ज्या वेळेला मतदान होईल त्यावेळेला मतदानासाठी बाहेर पडणारे लोक कोण असणार आहेत? तर ज्यांच्याकडे एक गट्टा मतपेढी आहे ती मंडळी कोणाला मतदान करतात हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता मतदान मी जसं म्हटलं की चॅनेलची आम्ही काही मंडळी किंवा माध्यमांमधली काही मंडळी जेव्हा आपण लोकांना विचारतोय त्यावेळेला ते काय सांगतात की आम्ही याला मतदान करू, आम्ही त्याला मतदान करू. पण मित्र हो, मी ज्या वेळेला या सगळ्या गोष्टीचा धांडोळा घेतला तेव्हा मी आपल्याला एक धक्कादायक गोष्ट सांगतो. मुंबईमध्ये 36 मतदारसंघ आहेत. आपण याच्यावरून अंदाज लावू शकता, मुंबईमध्ये 36 मतदारसंघ आहेत. या 36 मतदारसंघांपैकी फक्त 4 मतदारसंघ असे आहेत की जिथे अगदी हुकमी पद्धतीने महायुती किंवा भाजप विजयी होईल. आणि ते मतदारसंघ कोणते आहेत? तर सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे बोरिवली, जिथून संजय उपाध्याय हे महायुतीचे उमेदवार आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ आहे विलेपार्ले, जिथून पराग अळवणी हे भाजपचे उमेदवार आहेत, तेही महायुतीचे उमेदवार आहेत. तिसरा मतदारसंघ आहे घाटकोपर पूर्व, की ज्या मतदारसंघावरून बराचसा राडा झाला होता, पक्षांतर्गत रुसवे फुगवे झाले होते, पण आता ते सगळं सेट झालेले. तिथे आहेत राज्यातले सगळ्यात श्रीमंत, हजारो कोटी ज्यांच्या गाठीशी आहेत असे पराग शहा, तेही भाजपचे. आणि तिसरा मतदारसंघ आहे तो आहे मुलुंड, जिथे उमेदवार आहेत मिहीर कोटेचा. आणि मिहीर कोटेचा हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष आहेत. सगळी जी तिजोरी आहे ती या मिहीर कोटेचांकडे सुरक्षित ठेवली जाते. ते स्वतः मोठे व्यावसायिक आहेत, लोकसभेला ते पराभूत झालेत. हे काही जरी असलं तरी त्यांना भरभरून मतं पडतील हे स्पष्ट झालेले आहे. 36 पैकी 4 जागांवर अगदी हुकमी पद्धतीने भाजपचे लोक निवडून येतील. आता गंमत बघा, हे जे चारही मतदारसंघ आहेत हे भाजपचे आहेत आणि या चारही मतदारसंघांमध्ये गुजराती बहुल किंवा जैन मारवाडी बहुल हे मतदार आहेत. आता आपण हा जर विचार केला तर मुंबईचं एक चित्र तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता मी उदाहरणादाखल, लोक गप्प का बसलेत, लोक का बोलत नाहीयेत, याचं एक उदाहरणादाखल आणखी एक दुसरं उदाहरण देतो. कुडाळ मालवण हा मतदारसंघ आहे, तिथे आहेत नारायण राणेंचे सुपुत्र निलेश राणे हे उमेदवार. दुसरे तिथे उमेदवार आहेत की ज्यांच्यामुळे कोकणाचा रक्तरंजित इतिहास लिहिला गेला त्या श्रीधर नाईकांचे पुतणे वैभव नाईक, जे shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उभे आहेत. आणि हा जो मुकाबला आहे हा 50-50 मुकाबला आहे मित्र. म्हणजे निलेश राणे हे काही लगेच आमदार झाले, त्यांचे वडील राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत समजण्याचं कारण नाही. आता दुसरीकडे जर आपण पाहिलं तर वैभव नाईक हे अगदी कोणाच्याही छोट्या मोठ्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात. उद्धव ठाकरेंनी त्यांच्यासाठी जाऊन तिथे रान उठवलं, पण म्हणून आत्ता वैभव नाईक हे देखील लगेच आमदार होतील असंही काही सांगण्याचं कारण नाहीये. तर कोकणी माणूस हा नेहमी गप्पा मारण्यामध्ये त्याला आवडतं, तो गप्पिष्ट असतो, तो गजालींमध्ये रमतो. पण आत्ताच्या निवडणुकीमध्ये तळ कोकणातला किंवा सिंधुदुर्गातला कोकणी माणूस बोलायला तयार नाहीये, तर तो शांतपणे मतदान करण्याकडे त्याचा कल आहे. आता हा झाला लोक, जसं मी म्हटलं की आता बघा, आमचे अनेक वाहिन्यांनी जागोजागी जाऊन वेगवेगळ्या उमेदवारांना बोलवून, प्रवक्त्यांना बोलवून, नेत्यांना बोलवून खूप मोठे मोठे कार्यक्रम केले. त्यासाठी कोट्यवधी रुपयांचे पॅकेजेस नेत्यांकडून घेण्यात आले. लाखो रुपये या सगळ्या प्रक्रियेवर खर्च झाले. लोक पैसे वाटतायत. काल सुप्रिया सुळे एका वर्तमानपत्राच्या कार्यालयामध्ये पोचल्या होत्या. सुप्रिया सुळेंनी तिथे गप्पांमध्ये एक विधान केलं, ते त्यांच्या कार्यालयात केलेलं आहे. तेही विधान मी आपल्याला सांगतो ते काय केलंय. त्या असं म्हणाल्या की ही निवडणूक लोकांनी हातात घेतली आहे असं वाटतं, आणि हे खरंच आहे. ही निवडणूक आता जनतेने हातात घेतली आहे आणि त्यामुळे जनता जनार्दन काय करणार हे आपण सांगू शकत नाही अशी परिस्थिती आहे. आता याच्यातला आणखी एक मतदारसंघ मी आपल्याला सांगतो की जिथे लोक बोलत नाहीयेत, लोक शांत आहेत, काय करायचं हे लोकांनी आपल्या डोक्यात ठरवलेलं आहे आणि बहुधा ते तसं करतील. तो मतदारसंघ कोणता आहे? तर तो मतदारसंघ आहे राज्यातला संवेदनक्षम असलेल्या मतदारसंघांपैकीचा एक, कळवा मुंब्रा मतदारसंघ. हा मतदारसंघ ही मुख्यमंत्री eknath shinde यांची नेहमी गेली अनेक वर्ष डोकेदुखी ठरली होती आणि मुख्यमंत्री eknath shinde हे जरी मुख्यमंत्री नसले तरी या भागातले प्रभावशाली नेते होते, कारण त्यांचे चिरंजीव हे या मतदारसंघाचे खासदार आहेत. मुख्यमंत्री इथून जाणीवपूर्वक आव्हाडांना मदत करायचे असं राजकीय वर्तुळामध्ये बोललं जात होतं आणि तेच मुख्यमंत्री eknath shinde आता अजितदादांच्या मदतीने जितेंद्र आव्हाड यांचा पॉलिटिकल काउंटर करू पाहत आहेत. एका बाजूला नजीब मुल्ला आहेत, नजीब मुल्ला हे तरुण आहेत, नजीब मुल्ला हे मुस्लिम आहेत, नजीब मुल्ला हे या कळवा मुंब्रामधल्या अनेक कुटुंबांमध्ये थेट संपर्क असलेले नेते आहेत. पण म्हणून मुस्लिम समुदाय किंवा मुस्लिम मतदार हे सरसकट नजीब मुल्ला यांच्या मागे उभे राहतील का? तर त्याचं उत्तरही गुलदस्त्यात आहे. जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलंय की हिंदू राष्ट्र व्हायला माझा विरोध आहे, मी हिंदू राष्ट्र होऊ नये या भूमिकेचा आहे. आता ही झाली जितेंद्र आव्हाडांची भूमिका. या भूमिकेला इथला मुस्लिम मतदार स्वीकारणार आहे का? तर त्याचं उत्तर हे सुद्धा आपल्याला 23 तारखेलाच कळू शकणार आहे. या नजीब मुल्लांसाठी eknath shinde यांनी ताकद लावली आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ताकद लावली आहे खासदार असल्यामुळे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तर तिथे येऊन सभा घेतलेली आहे आणि तिथला जो टोरँटचा जो विषय आहे, टोरँटला हद्दपार करण्याचंही त्यांनी सांगितलंय. हे असे अनेक विषय आहेत की ज्याच्यामुळे ही निवडणूक प्रचंड तापलेली आहे.
आणि याच सगळ्या प्रक्रियेमध्ये जर आपण डोकावलं किंवा पाहिलं तर मुंबईमध्ये अनेक मोठे उमेदवार पडतील. हा तर अरे अरे हा कसा पडला असं वाटेपर्यंत तो उमेदवार पडलेला असेल. अशी परिस्थिती आपल्याला मुंबईत जशी दिसते तशी थोडीफार फरकाने ठाण्यातही दिसते. ठाणे हे तसं आपलं सांस्कृतिक शहर आहे, पण ठाणे शहर हा जो मतदारसंघ आहे मित्र हो, इथे पहिल्यांदा असं होतंय की या निवडणुकीला जातीचा रंग चढवला गेलेला आहे. मराठा विरुद्ध ब्राह्मण असा मुकाबला करण्यामध्ये सुरुवात तर भाजपकडून झाली, आता ती भाजपकडून झालेली सुरुवात पुढे कोण घेऊन जाणार हे देखील बघायचंय. eknath shinde यांचं तुळशीपत्र ज्या नेत्याच्या पारड्यात पडेल तो ठाणे शहराचा आमदार असेल असं म्हणायला हरकत नाही. महायुतीचे उमेदवार तिथे संजय केळकर आहेत, पण संजय केळकर आणि eknath shinde यांच्यामधले संबंध हे ठाणेकरांना माहिती आहेत आणि हे महाराष्ट्रातल्या राजकीय काही समीक्षकांना माहिती आहेत, जाणकारांना माहिती आहेत. आता केळकर येणं शिंदेच्या फायद्याचं आहे की अविनाश जाधव येणं फायद्याचं आहे हे याचा निर्णय मुख्यमंत्र्यांना घ्यायचा आहे. आता मुख्यमंत्री राजन विचारे यांच्यासारखा आपला प्रतिस्पर्धी हा तिथून जो आत्ता राजकीयदृष्ट्या बाद झालाय त्याला जिवंत करतात का, त्याला जीवदान देऊन पुन्हा कार्यरत करतात का, हे बघणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि त्यामुळे ही संपूर्ण निवडणूक जसं सुप्रिया सुळे म्हणाल्या तसं जनतेने हातात घेतली हे खरं आहे. पण सर्वे किंवा आमचे होणारे पॅनेल डिस्कशन किंवा इतर चॅनेलवाल्यांनी केलेला हा सगळा उडवलेला धुरळा जो बहुतांश वेळा पेड होता, तर या सगळ्यातून बघा या निवडणुकीमध्ये गेल्या 25 वर्षातला किंवा 30 वर्षातला जर आपण आढावा घेतला तर सर्वाधिक यंत्रसामुग्री, सर्वाधिक साधनसामुग्री, सर्वाधिक अर्थपूर्ण अशी ही निवडणूक आहे. आपले डोळे विस्फारून जातील इतक्या गोष्टी या सगळ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळाल्या. मित्र हो, आपण कदाचित विश्वास ठेवणार नाही, पण जेव्हापासून महाराष्ट्र निवडणुकांना सामोरा जातोय, निवडणूक आयोग अगदी TN Seshan असल्यापासून जेव्हा कामाला लागलाय तेव्हापासून आत्तापर्यंत सर्वात रेकॉर्ड ब्रेक अशी रोकड जप्त करण्याची प्रक्रिया निवडणूक आयोग आणि पोलिसांकडून झालेली आहे. हा आकडा पोलिसांच्या नोंदी जो काही दिसतोय तो जवळपास 650 ते 700 कोटी दिसतोय. आता आपण विचार करूया की जेव्हा एखादी गोष्ट सरकारी अधिकारी किंवा सरकारी लोक कागदावर आणतात त्याच्यापेक्षा वेगळा आकडा हा प्रत्यक्षात तिथे घडलेला असतो. यावरून आपण समजू शकतो, आपण अंदाज बांधू शकतो की ही निवडणूक कुठल्या टप्प्यावर गेलेली आहे. आणि त्यामुळे पत्रकारांना किंवा माध्यमांमधल्या लोकांना, विशेषतः दांडेकर ज्यांना आपण म्हणतो किंवा जे बूम धरून बूमधारी जे लोक म्हणतो, त्या सगळ्या बूमधारींना किंवा चॅनेलवाल्यांना टोपी लावण्याचं काम मतदार राजा करतोय. आता हाच मतदार राजा 20 तारखेला नेमकी सत्तेची टोपी कोणाच्या डोक्यावर ठेवणार आहे हे आपल्याला कळणार आहे. पण मित्र हो, महाराष्ट्राच्या निर्मितीनंतरची सर्वाधिक कठीण निवडणूक म्हणून या निवडणुकीचं वर्णन करता येईल आणि ही एवढी कठीण निवडणूक जिंकणारा पक्ष हा नेमका जनतेचा पक्ष असणार आहे. अर्थात मला भारतीय जनता पक्ष असं म्हणायचं नाहीये किंवा सर्वसामान्यांचा काँग्रेस पक्ष असंही म्हणायचं नाहीये. जनता हा एक नवा पक्ष म्हणजे आम जनता, सर्वसामान्य जनता, मतदार राजा हा जो पक्ष आहे हा पक्ष ठरवणार आहे की सत्तेची बाजू कोणाची आहे, सत्ताधाऱ्यांची आहे की विरोधकांची आहे. आपल्याला काय वाटतंय, जे माझं विधान आहे किंवा जे सुप्रिया सुळेंनी एका मोठ्या वर्तमानपत्राच्या कार्यालयात औपचारिक गप्पांमध्ये केलेलं जे विधान आहे की निवडणूक जनतेने हाती घेतली आहे आणि जनताच या निवडणुकीचा धक्कादायक निकाल देऊ शकते. आपल्याला जे वाटतंय किंवा आपलं जे मत असेल ते आमच्या इनबॉक्समध्ये लिहून आपण आमच्यापर्यंत पोहोचवा. आपण व्यक्त केलेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. मित्र हो, आपण हा व्हिडिओ पाहिला असेल, तो आपल्याला आवडला असेल अशी मी आशा बाळगतो. तर तो आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी थेट, अचूक आणि बिनधास्तपणे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सतत आमच्याबरोबर राहा. समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपस्थित आहोत आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. राजधानी दिल्लीमध्ये प्रचंड प्रदूषणाने दिल्लीकर हैराण झालेले आहेत आणि राजकीय प्रदूषणाने मुंबईकर, ठाणेकर, महाराष्ट्रातली जनता हैराण झालेली आहे. अशा या प्रदूषणाच्या दिवसांमध्ये म्हणजे देशाची राजधानी ही देखील प्रदूषित आहे आणि देशाची आर्थिक राजधानी ही सुद्धा प्रदूषित आहे. त्यामुळे आपण स्वतःची काळजी घ्या इतकंच सांगतो आणि इथे थांबतो. पुढच्या व्हिडिओची आवर्जून प्रतीक्षा करा. असाच एक माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन येतो. धन्यवाद.